मग ही शेती कशी आहे? तर ती पंचांग आधारित शेती आहे. त्याला नैसर्गिक शेती आपण म्हटलं तरी चालेल. त्यावेळी आम्ही बाजारपेठेमध्ये गेलो, तर त्यावेळेला आमची एक गोष्ट लक्षात आली, की बाजारपेठेमध्ये नुसता माल घेऊन गेले तुम्ही आणि तो सेंद्रिय आहे असं म्हणून तुमचं कोणी घेणार नाही.
छोटे-छोटे पॅकिंग असायचे आणि गावरान कडधान्य होतं ना, तर ते काही-काही लोकांना नवीनच वाटायचं, की इतकी बारीक मटकी असते, इतकी बारीक चवळी पण असते.
रसायनाची शेती तुम्ही करू नका. परंतु काही जागेवरती ज्या जमिनीला ते रसायनच कमी पडलंय ना, तर ते तुम्ही द्या.
तिथं गरज.
उत्तर त्याचं एवढं सोपं आहे. जगामध्ये सर्वश्रेष्ठ लॅब जर कुठं मिळत असेल किंवा जगामधली सर्वश्रेष्ठ लॅब जर कुठली असेल ना, तर ते तुमचं जिभेचं टोक आहे.
तिथं आम्ही जाऊन एक छोटासा टेबल घ्यायचो. आमचा माल आम्हीच लावायचो आणि आमचं पॅकिंग एकदम साधं होतं, पण माल फार उत्तम होता. आणि ते प्लास्टिकमधून माल दिसल्यामुळे ना, ते लोकांना छान दिसायचं घुंगरू शेंगदाणा.
तुम्ही प्रयोग करत असता वेगवेगळ्या शेतीवर.
होय.
तर मग तुम्ही आता म्युझिक थेरपी पण एक केलेली, त्याबद्दल सांगा ना मला थोडंसं.
सोयाबीनचं उत्पादन घ्यायला चाललं, कारण शेवटी शेतकऱ्याचं हे बरंचसं तंत्र हे अर्थकारणावरती चालत राहतं आणि ते कॅश क्रॉप आहे. कॅश क्रॉप जर तुम्ही नाही घेतलं तर ते काऱ्हेळ हा प्रकार जवळपास नामशेष होत चाललाय.
म्हणजे
आणि आमचं एक उद्दिष्ट होतं, शेतकऱ्याच्या बांधावरून ग्राहकाच्या उंबऱ्यापर्यंत आम्हाला पोहोचायचं होतं.
आणि एक कोळपणी ही तुमच्या 1.5 महिन्याच्या पाण्याला सुद्धा भारी आहे. एक कोळपणी नको पडू दे पाणी. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा, वात, पित्त आणि कफ, नत्र, स्फुरद आणि पालाश, रज, तम आणि सत्व.